चेन स्नॅचिंगचे चार गुन्हे उघड. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. दिनांक 6/5/2024 रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 23/2024 भादवी कलम 392, 34 या चैन चोरीच्या गुन्ह्यातील निष्पन्न असलेला विधी संघर्षित बालक यानं त्याचे साथीदारांसह आणखीन चैन चोरीचे गुन्हे केले असल्याबाबत पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना खबरीमार्फत खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी बातमीची खात्री करून कार्यवाही करण्याकरिता मार्गदर्शन केलं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक उद्धव हाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी गुन्हे तपासाचे कौशल्य वापरून विधी संघर्षित बालकास त्याचे पालकांच्या उपस्थितीत विचारपूस केली असता त्याने तो त्याचा साथीदार अशांनी मिळून त्याचे जवळील काळ्या रंगाचे मोटरसायकलवरून मखमलाबाद परिसरात चेन चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली देऊन चेन चोरी केलेली ठिकाणे दाखविली. त्याचे निवेदनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक हाके, पोलीस उपनिरीक्षक पटारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अभिलेखाची पाहणी करता विधी संघर्षित बालक यांनी चेन चोरीचे गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे विधी संघर्षित बालक यास पुन्हा विश्वासात घेऊन त्यानं चोरलेले सोने ज्या सराफ व्यावसायिकांना विक्री केले होते त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. विधी संघर्षित बालक याच्याकडे पोलीस उपनिरीक्षक हाके, पटारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केला व तांत्रिक विश्लेषण विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकूण चार गुन्हे उघडकीस आणून 2,64,660 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक UM Hake हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, पोलीस उपनिरीक्षक उद्धव हाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस हवालदार देवराम चव्हाण, सतीश वसावे, कवी खराटे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, पंकज चव्हाण, पंकज महाले, काशीराम मांदळे, गिरीधर भुसारे, जितू शिंदे, गुणवंत गायकवाड, योगेश सस्कर, महिला पोलीस अंमलदार माधुरी चौरे, राजश्री दिघोळे यांनी केलेली आहे.
म्हसरूळ पोलीस स्टेशनला एक 52/24 घरातून सोन्या चोरीचा गुन्हा दाखल होता. तो चोरीचा गुन्हा घरातल्याच एका विधी संघर्षित बालकाने केल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याने ते सोनं एका आरोपीकडे वितळवण्याकरता नेलं होतं. मग तो गुन्हा उघड झाला. त्यानंतर त्या सोने वितळवणारा जो आरोपी आहे त्याच्याकडे आम्ही विश्वासात घेऊन तपास केला तर त्यांनी सांगितलं की दोन विधी संघर्षित बालक आहेत, तर ते म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे करतायत. तर मग आम्ही त्या विधी संघर्षित बालकांना विश्वासात घेतलं, त्यांच्याकडे तपास केला तर त्यांनी आमच्या म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 गुन्हे केल्याचं कबूल दिलेली आहे. ते गुन्हे 23/2024, 45/2024, 90/2024 आणि 74/2024. तर या चारही आपल्या दोनही विधी संघर्षित बालकांनी त्यातलं जो मुद्देमाल आहे तो देखील आम्हाला काढून दिलेला आहे. साधारण 68 ग्रॅम सोनं आम्ही त्यांच्याकडून रिकवर केलेलं आहे. एकूण 2,64,660 रुपयाचा माल आम्ही त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे. त्यांनी खरेदी केलेल्या या सोन्यातून काही मोटरसायकल देखील आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये भरपूर चेन स्नॅचिंगचे गुन्हे होत आहेत. आमचे उघड करण्याचे प्रयत्न महत्प्रयास चालू आहेत. आम्ही आणखी गुन्हे देखील उघड करण्याच्या मार्गावर आहोत आणि थोड्या दिवसात आमच्याकडे गोपनीय खबर मिळणार आहे आणि त्यावरून आणखी गुन्हे उघड होणार आहेत. तरी माझं म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील विशेषतः महिलांना माझं आवाहन आहे की त्यांनी गळ्यामध्ये पंजाबी असेल तर त्यांनी दुपट्टा गळ्याभोवती घेतला पाहिजे आणि साडी असेल तर पदर गळ्यामध्ये घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांचा सोन्याचा दागिना जो आहे तो उघडा राहणार नाही, तो झाकला जाईल आणि आरोपितांना गुन्हे करता येणार नाही. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अंधारी जागा आहे, ज्या ठिकाणी तुरळक रहदारी आहे, अशा ठिकाणी अंधाराच्या वेळेत प्रवास करणं शक्यतो टाळावं, असं माझं सर्वांना आवाहन आहे. धन्यवाद.
याच्यात काय आरोपी निष्पन्न?
यात आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाही आहे, परंतु आमच्याकडे अजून काही गोपनीय खबर आहे, त्यातून आम्ही आणखी आरोपी, वेगळे आरोपी आणि वेगळे गुन्हे ओपन करणार आहोत.
किती लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आपण?
हा 2,64,660 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आम्ही.
विचार घेतो.